स्वामींची निरपेक्ष सेवा केली तर तुम्हालाही या दोन गोष्टी आयुष्यात मिळणारच. होय, एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो, पण स्वामी भक्ती वाया जात नाही. त्याचं फळ उचित वेळी नक्की मिळेल. पण त्यासाठी कोणती सेवा करावी, स्वामी कृपेनं प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणत्या, याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिष अभ्यासक अस्मिता दीक्षित सांगतात, आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते. कारण प्रचितीविना भक्ती नाही. पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनी ठरवायचं असतं. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही, हा विचार करणं अयोग्य होईल. त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केला तितका वेळ मन शांत राहील. एका जागेवर बसायची सवय लागली तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाळक्या थांबल्या. लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवळ कमी झाली. म्हणजे बघा ना, नामस्मरणानं कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणं म्हणजे शेवटी देवाशी गुरूंशी केलेला तो निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का? आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं. घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्व अनिश्चित असतं, पण तरीही जगावं लागतं, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणं हेच आपलं खरं प्रारब्ध आहे. पण हे जगणं असं जगावं की इतरांसाठी प्रेरणा देणारं असावं. कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहावं आणि बघावं महाराज ओंजळ भरून वाहील इतके सुख देतील. त्यांना माहिती आहे तुम्हाला कधी काय द्यायचं. दोन माळा जप केल्या की लगेचच गोष्टी घडायला ते काही टी व्हीचं बटन नाही आणि अल्लाउद्दीनचा दिवासुद्धा नाही. गेल्या कित्येक जन्माची पापं धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण आधी खर्ची होतं, मग आत्ताच्या जन्माचा हिशेब समोर येतो. म्हणूनच उपासनेचं मर्म समजून घ्यावं. करत रहा बस, ते मोजू नका, त्याचा उल्लेखसुद्धा करू नका. मी हे केलं, मी ते करणार आहे, कशासाठी सांगायचंय? मोठेपणा मिरवायला? विचारा हे प्रश्न स्वतःच्याच मनाला. महाराज आणि तुमच्यात टेलिपथी आहे. तुम्ही काय करता हे त्यांना माहिती आहे. इतरांना माहीत होण्याची गरजच काय? अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवत असतो. आपली कामं होत नाहीत, उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागतात. अनुभव घेऊन बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खाते, ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत.
ती जे करते ते प्रेमानं, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिष्यानं एखाद्या स्त्रीला सांगितलं की तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापानं फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? नाही ना, कारण तिचं प्रेम अपेक्षा विरहित असतं. त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपलं आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा. मग बघा, इतका विश्वास ठेवून सेवा केली तर आयुष्य बहरून जाईल. आणि दुसरं काहीही मिळालं नाही तरी ज्या गोष्टीसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो तरी मिळत नाही, ती गोष्ट तुम्हालाही मिळेल. ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप. आजकाल सगळीकडे मध्यस्थ असतात, पण महाराजांशी आपला सरळ संपर्क असतो. मन शांत ठेवून अपेक्षा विरहित केलेली उपासना नक्कीच फळ देते. गुरुचरण लाभणं आणि त्याचं नाव आपल्या मुखी असणं हेच मुळी गेल्या अनेक जन्मांच्या चांगल्या कर्माचं फळ आहे. आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणं थांबतं आणि मग जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी मनाची अवस्था होते. काही नको वाटतं. मी, माझे महाराज आणि माझं नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेच्या एका उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही, हे नक्की. आपण फार सामान्य माणसं आहोत, पण तरीही काहीही मागू नका. न मागता सर्व मिळणार हे ध्यानात ठेवा. महाराजांच्या सोबत व्यवहार नको, निदान त्यांना ह्यात ओढू नका. महाराजांना पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची भाषा समजते. शंका घेऊन सेवा करू नका आणि अपेक्षा तर अजिबात नको. एका रात्रीत काहीच बदलणार नाही, पण बदल होईल हे नक्की. संयम म्हणजे उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचं सोनं होईल. महाराजांच्या सोबतीनं जगायला शिका. कसली शंका, हाव मागणं काहीही न करता यांच्यासोबत चालत राहा. इतकंच आपण करू शकतो. किंबहुना भक्तानं तेवढंच करणं त्यांना अपेक्षित आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.